हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असा असायलाच हवेत. आजचा वार रविवारचा आहे आणि रविवार असल्यामुळं थोडंसं उशिरा उठलो गेलो आम्ही. मग तिथून नं उशिरा उठल्यामुळं काय झालं, सगळी घाईघाई झाली पूर्ण. पाहू शकतात दूध वगैरे सांडलेलं आहे किचनवर. घाईघाईत ग दूध वगैरे गरम करायला ठेवलं, कारण की मुलांना भुका वगैरे लागल्या होत्या, म्हणून सगळी घाई गडबड झाली आज रे थोडंसं उशिरा उठल्यामुळं. मुलांना पण भू भरपूर भूक वगैरे लागली होती. तर इथे मी एक वाटी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. माझ्याकडे तांदळाचं पीठ अवेलेबल होतं, दोन्ही एकत्र मिक्स केलेलं आहे. आणि माझ्याकडे घरात ठेवलेली दही होती, ती दही घेतली आहे अर्धी वाटी आणि मिक्स क त्याच्यामध्ये घालून ठेवणार आहे एक दहा पंधरा मिनटं मिक्स करून. नंतर ते मिक्सरला फिरवून घेऊन त्याचे आप्पे बनवणार आहे इन्स्टंट. कारण की मुलं चार दिवस झाली माहिती नाही बाहेर, तर त्यांना कोणीतरी आप्पे दिले होतं वाटतं, ते खाल्लं होतं त्यांनी, आप्पे आप्पे करत होते. त्यांना बोलता येत नाही पण ते बरोबर म्हणतात आप्पे आप्पे आप्पे.
देऊ का चहा?
मग आज आप्पे बनवायचे आहेत म्हणून ते इन्स्टंट आप्पे बनवायला सु घेतलेलं आहे. काल तांदूळ भिजत घातले नव्हते म्हणून रव्याचे आणि तांदळाच्या पिठाचे मिक्स करून इन्स्टंट आप्पे बनवत आहे. आणि ते वाटीने, ज्या वाटीने दही घेतलं होतं त्या वाटीला दही लागली होती, त्याने ती सोडून थोडंसं घालत आहे पाणी. दही पण आपली त्याच्यामध्ये जाईल आणि हे होईल. इथे मी चहा देत आहे थोडीसं थोडंफार. चहा म्हणजे चहा नाही आहे, ते दूध टाकून बनवलेलं आहे. थोडंसं देणार आहे शिवांशला किंचित आणि एक टोस्ट देणार आहे, कारण की त्याला भरपूर भूक लागली होती आणि तो सकाळपासून कुडबुड कुडबुड करत होता भुकेमुळं. त्यामुळं विचार केला की त्याला एक द्यावं नाही का, थोडंसं दूध गरम करून चायपत्ती टाकून आणि एक टोस्ट द्यावं.
हा हाय हा. थांब थांब, ले हा हाय.
पण ग चहा गरम असल्यामुळं परत रिटर्न आतमध्ये आणलं मी आणि त्याला वाटीत देणार आहे, वाटी स्वच्छ धुवून. ही भांडे घासायचे आहेत. भांडे घासावं म्हणलं होतं रात्री, पण कधी पाणी गेलं ते कळलंच नाही आणि भांडे पण राहिले तसेच. पाणी भरपूर लवकर जात आहे, दोन तीन दिवस झाला आमच्या इकडे पाणी व्यवस्थित म्हणजे काही व्यवस्थित पाण्याचं हे नाही आहे.
हो हो देते, थांब.
पाहू शकतात मी ते मिश्रण चांगलं फेस फेटून घेऊन झाकून ठेवणार आहे एका साईडला. त्या वाटीमध्येच मी ते त्याला च हे देणार आहे, ते दूध गरम केलेलं थोडीशी चायपत्ती टाकून, म्हणजे जर थोडंफार तो खाईल.
थांब थांब जुराले बाबू.
तो खात नाही जास्त काय, पण भूक लागल्यावर तरी थोडंफार तरी खाल्लं तरी बरं वाटतं त्याच्या पोटाला. आणि मेन म्हणजे आपल्याला बरं वाटतं की त्याला काहीतरी दिलं तर, नाहीतर मग तो कुरबुर कुरबुर करत राहील. हे पहा माझं हे मिश्रण झालेलं आहे भिजवून. आता मी त्याला साईडला झाकून ठेवणार आहे. किचनवर भरपूर अशी गर्दी झालेली आहे का, म्हणजे हे झालेलं आहे, दूध वगैरे सांडलेलं आहे. उशिरा उठण्याचे परिणाम आहेत हे सर्व.
थोडं उशीर उठायला उशीर झाला की मग अशी घाई गड गडबड होते पुढं भरपूर. इथं पाहू शकतात किती दूध वगैरे सांडलेलं आहे. ते त्याला नाही का मी वाटीमध्ये थोडंसं ते दूध चहा दुधाचा चहा टाकून एक टोस्ट दिला आहे बाहेर खा म्हणून. पण माहिती नाही ते पण खातो की नाही. त्याला इथून चहा दूध दिल्यानंतर मग लगेचच नाही का थोडंसं पाणी वगैरे गरम करायला ठेवलं, त्यांना आंघोळ घातली, मी पण आंघोळ केली. लगेचच पाणी आल्यावर किचन वगैरे सर्व आवरून घेतलेलं आहे. पाहू शकतात आता ते मिश्रण मिश्रणच्या मा ह्याच्या भांड्यात टाकून मिक्सरच्या त्याला मी चांगलं प हे करून घेतलेलं आहे बारीक पिठासारखं. आणि त्याच्यामध्ये आता थोडंसं कांदा वगैरे गरम करून टाकणार आहे. हिरवी मिरची वगैरे काही टाकणार नाही, कारण की मी मुलांसाठी बनवते आहे. त्यांना एखादी जर या हिरवी मिरची लागली तर मग ते रडतील आणि पुन्हा खाणारच नाहीत. त्याच्यामुळं मग म्हणलं नाही का पटकन बनवून घ्यावं. आणि काम आवर आवरत आवरत चाललेलं आहे, जवळपास फक्त राहिलेलं आहे डाळ भाताचा कुकर लावायचा आहे. मी फास्ट फॉरवर्डमध्ये हे व्हिडिओ करत आहे. मी इथे नाही का थोडासा ओवा बघत होते. ओव्यामुळे नाही का ह्याला खूप छान टेस्ट येते आप्याला, त्याच्यामुळे ओवा शोधत होते, पण मला ओवा काय भेटला नाही. कोणत्या डब्यात ठेवला लक्षात नाही आहे माझ्या. घाई गडबडीत कामाच्या मी कुठेतरी ठेवला असेल आणि विसरून गेलेली आहे. इथे किचन वगैरे क्लीन केले आहेत, भांडे वगैरे घासून ठेवलेले आहेत. आणि इथे नाही का चिव ते त्यांचं नाही का ते वाईप्स येतं, ते तोंडाला वगैरे तोंड वगैरे पुसायचं, ते वाईप्स घेतलं एक हातात आणि अशी ती रॅकची फरशी वगैरे एवढं छान पुसून काढते ना ती स्वच्छ बाय, अशी शहाण्या माणसाला लाजवेल अशी ते एकदम क्लीन करत आहे छान मस्त. पाहू शकतात तुम्ही. ते थोडंसं क्लीन करते, मग नंतर खुर्ची काय क्लीन करते, नंतर हे क्लीन करते, ते क्लीन कर, नंतर मग ती फ्रीजजवळ आली. सगळं झाल्यानंतर मग फ्रीजजवळ आली, फ्रीजचं वरचा बाजू भाग क्लीन करायला. खूप छान क्लीन करत होती. मी फास्ट फॉरवर्डमध्ये व्हिडिओ घेतलेला आहे, त्याच्यामुळे तो एवढं काही नाही, नाही तर तिचं बोलणं वगैरे मी दाखवलं ऐकवलं असतं तुम्हाला. याच्यामध्ये ते तेल गरम झालेलं होतं थोडंसं, ते तेल काढून घेतलं. एवढ्या तेलाचा वापर करणार नाही आहे मी त्या आप्यामध्ये, फक्त फोडणीसाठी जिरे मोहरी तडतडे आणि कांदा भाजण्यापुरतं त्याच्यामध्ये तेल घालणार आहे, जास्त तेल घालणार नाही आहे. आणि त्याच्यामध्ये जास्त काही टाकणार नाही आहे, जिरे मोहरी कांदा टाकणार आहे, एवढंच टाकणार आहे. आणि माझ्याकडे कोथिंबीर आहे, ती कोथिंबीर थोडीशी बारीक कट करून टाकणार आहे. आणि इथे तीळ टाकलेले आहेत थोडेसे. मुलांसाठी जे बेस्ट असतं ते मी यू ते वापर करते त्याचा मुलांच्या खाण्यामध्ये. पाहू शकता कामाची किती घाई गडबड चालू आहे ते तुम्हाला मी तेच सांगत आहे. बघा चिव कशी करते. आंघोळ केल्यावर नाही का टिकली निघून गेली होती आणि ती टिकली लावायचं लक्षात नाही कामाच्या गडबडी घाईमध्ये. तर मी सांगते मी की माझी टिकली निघून गेलेली आहे, त्याच्यामुळं मग स कॅमेऱ्यात पाहूनच हळदी कुंकू लावलेली आहे.
इथे हळदी कुंकू लावून झाल्यानंतर फोडणी झाली होती, म्हणजे तोपर्यंत फोडणी टाकली त्या पिठामध्ये आणि इथं आप्पे पात्र घेऊन नाही का लगेच आप्पे करायला घेतले होते. आणि आप्पे करून झाल्यानंतर मुलांना आप्पे खाताना मामाचा व्हिडिओ कॉल आला होता. तर मामांना सांगतोय शिवांश, स्वामी सांगतोय की नाही का मी आप्पे खातोय, या आप्पे खायला म्हणून. मामा म्हणतोय नको, तू म्हणलास माझं पोट भरलं एवढ्यातच. बघा ना त्याला किती कळतं त्याला की आप्पे आप्पे म्हणतोय मामाला पण. त्याच्या मामाने व्हिडिओ कॉल केला होता त्याला भरपूर, म्हणजे तो रविवारी करतो, त्याला रविवारी सुट्टी असते ना, व्हिडिओ कॉल करतो जर रविवारी, आणि एरिवारी रोज फोन करतो, फक्त फोनवर बोलत असतो. याच्यामध्ये इनो सोडाचा मी वापर केलेला नाही आहे, फक्त थोडंसं खायचं सोडा टाकलेला आहे चुटकीभर आणि मीठ टाकलेलं आहे आणि मिश्रण चांगलं ढवळून घेतलेलं आहे आणि त्याचे आप्पे टाकलेले आहे. पाहू शकतात किती छान लगेच निघतात आहे आणि चिटकले पण नाही. मी घाबरत होती कारण की मी पहिल्यांदाच ट्राय केलेला आहे ना या पद्धतीने रवा आणि तांदळाचं पीठ याचं इन्स्टंट आप्पे पहिल्यांदा ट्राय ट्राय केल्यामुळं नाही का थोडंसं घाबरत होते, पण खूप छान निघाले बरं का आप्पे आणि चवीला पण खूप छान झाले होते. थोडंसं मीठ कमीच ठेवलं होतं कारण की मुलांना खायचं होतं म्हणून मीठ कमीच ठेवलं होतं. शिव बघा माझ्या मागे मागेच आहे आणि आप्पे खरंच सांगते खरंच खूप छान झाले होते या पद्धतीने सु पद्धतीने सुद्धा मी या पद्धतीने पहिल्यांदाच बनवलेले आहेत, पण खूप छान झाले होते, खूप फुगले होते आणि एकदम जसं स्पॉन्जी पॉन्जी झाले होते, एकदम जसं आपले ह्याच्या तांदळाचे होतात ना स्पॉन्जी, तसं झाले होते हे पण. मला वाटलं नव्हतं की एवढं छान होतील हे आप इन्स्टंट आप्पे, पण खूप छान झाले होते. ज्याला म्हणजे ज्याच्याकडे वेळ वगैरे नाही आहे, जे कामावर वगैरे जातात किंवा मुलाच्या टिफिनसाठी वगैरे देऊ इच्छितात, त्यांनी नक्की जरूर ट्राय करावे. खूप छान पद्धतीने होतात हे आणि लगेच फट झटपट होणारे आप्पे आहेत हे. काय वेळ नाही लागत ह्याला, म्हणजे चोवीस तास लागत नाहीत की ता सकाळी तांदूळ भिजू घाला, संध्याकाळी वाटा, परत सप दुसऱ्या दिवशी सकाळी करा, असं नाही की लागत चोवीस तास. हे दहा ते पंधरा मिनटामध्ये होतात लगेच. जे इन्स्टंट आप्पे आहेत हे वेळ न लागणारे, कोणीही मुलांच्या टिफिनसाठी, जॉबवर जाणारे व्यक्ती वगैरे नाश्ता वगैरे बन ब ब नाश्ता वगैरे करण्यासाठी खूप छान आहेत. कोणी घरात आलं तरी, कोणाचं खायचं मन झालं तरी लगेच आपण करून देऊ शकतो झटकीपट असे अशा पद्धतीने. याच्याबरोबर एक हिरवी चटणी केली की झालं काम. इकडं आप्पे टाकायचे आणि एकीकडे हिरवी चटणी बनवायची, कामच झालं मग. खूप सोपी पद्धत आहे ही पण. मस्त झाले होते इन्स्टंट आप्पे. आता दुसरा भाग टाकते मी, दुसरा भाग पण पटकन टाकून घेते आणि थोडंसं हे थोडंसं फोडून फोडून आप्पे मुलांना देते एक दोन. त्यांना भूक लागली होती आंघोळ केल्यानंतर. आमच्या तिघांच्या पण आंघोळी वगैरे झाल्या होत्या, कपडे वगैरे झाले होते. आंघोळ करताना.